हॅलो नमस्कार. तर कशा आहात तुम्ही सर्वजण? आशा करते तुम्ही मस्त आणि मजेतच असाल. तर मी शारदा राठोड Sanvi Swaraj Vlogsमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर हा माझा पहिलाच ब्लॉग व्हिडिओ आहे, तर तुम्ही व्हिडिओ स्किप न करता माझ्या व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. तर मी तुम्हाला आज माझं होम टूर दाखवणार आहे. तर चला तर मग सुरू करूया आपल्या व्हिडिओला. तर इथून आमच्या घराचं फ्रंट आहे आणि इथे मी दोन चार असे फुलाची झाडं लावलेली आहेत. तर इथे बघू शकता तुम्ही, फूल पण असं खूप छान उघडलेलं आहे आणि इकडे अशा दोन चार पायऱ्या आहेत. तर इथून असं आमचं हॉलची सुरुवात आहे. तर इकडे बघू शकता मी असं झुंबर लावलेला आहे वरी आणि इकडून पण असं एक झुंबर लावलेला आहे. तर हा आहे आमचा हॉल. तर जास्त काही मोठं नाही आहे, छोटंसं आमचं असं हॉल आहे. तर इकडे बघू शकता असं सोफा ठेवलेला आहे. तर इकडे ठेवलेली आहे स्वराज आणि सानवीची सायकल. तर ही आहे सानवीची सायकल आणि ही आहे स्वराजची सायकल. तर तुम्ही इथे बघू शकता सगळं सानवीने असे खेळणे खेळ भांड्या सगळ्या ठेवलेल्या आहेत तिकडे. तर इकडे बघा असं मी ना कृष्णाची मूर्ती आणि असं थोडं शोपीस असं लावलेलं आहे. आणि इकडे आमच्या दरवाजाच्या असं फ्रंटला असं गणपतीची स्टाईल लावलेली आहे आम्ही. आणि ही आहे आमची रूम. तर चला मग रूममध्ये एंट्री करू. तर तिकडे बघा ती आहे सानवीची चेअर आणि हे दोघं भाऊ इथं खेळून सगळं पसारा केलेला आहे. तर इकडे हा आमचा कपाट आहे आणि इकडे असं टी व्ही लावलेला आहे. तर इकडे आहे सानवीची चेअर आणि तिकडे सगळं सानवीच्या अशा खेळण्या ठेवलेल्या आहेत. आणि मी अशा सगळ्याच खेळण्या त्याच्यावाल्या बास्केटमध्ये ठेवत असते, कारण ते दोघं भाऊ सगळं इकडे तिकडे पसारा करून ठेवते. तर इकडे आमचा बेड आहे आणि ही आहे सानवी आणि स्वराजची पाळणा. आणि तिकडे बघू शकता तुम्ही त्यांची सगळी खेळणी वगैरे अजून वरी ठेवलेली आहे. आणि इकडे ठेवलेले आहे आमचे वापराचे कपडे. तर हा आहे आमचा शोकेश आणि हा आहे ड्रेसिंग आरसा. आणि दोघाच्या मधात ठेवलेला आहे स्वराजचा स्टडी टेबल. कमी जागा असल्यामुळे सगळं भांड्याचा पसारा असतो. तर इकडे बघा स्वराज असं साबणाने खेळत आहे आणि तिकडे सानवी पण मस्त अशी खेळत आहे. तर चला तर जाऊया आता किचनकडे. तर हा आहे आमचा छोटंसं असं किचन. तर इथे बघू शकता मी पियाचे पाणी वगैरे इथं भरत असते. आणि इकडे आमची भांड्याची रॅक आहे. तर वापरापुरतेच असे भांडे ठेवलेले आहे आणि वरी ठेवलेले आहे असे डब्बे. तर सगळे डब्बे मी असे वरती ठेवलेले आहे. आणि हा आहे आमचा फ्रीज.
आणि तिकडे अशी रॅक आहे. तर इथे सगळे असे कुकर वगैरे आणि जे किराणाचे डबे वगैरे आहेत ते इथे ठेवलेले आहेत. आणि तिकडे प्लेटा वगैरे, ते काचाचे ग्लास वगैरे, चम्मच वगैरे तिकडे ठेवलेला आहे. आणि हे आहे स्वराजचे डबे वगैरे टिफिनचे. आणि इकडे बघू शकता असं कपाचं स्टँड आहे. आणि इकडे माझी गॅस आहे. आणि इकडेच त्यालाच लागून मिक्सर वगैरे ठेवलेला आहे.